नमस्कार मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही पाहत आहात वालाची शेती. थंडी सुरू झाली की रायगड, ठाणे, अलिबाग जिल्ह्यातील शेतकरी वालाच्या पिकाला प्राधान्य देतात, कारण या पिकाला पाण्याची आवश्यकता नसते. थंडीच्या दबावावर ही बहरते. शेंगा यायला सुरुवात झाली की 2-3 वेळा बहर येतो. पहिला दुसरा बहर शेतकरी शेंगा काढून विकतो आणि शेवटच्या बहरामध्ये शेंगा सुकवून वालाच्या विक्रीसाठी तयार करतो. शेंगा बाजारात यायला सुरुवात झाली की इथल्या रहिवाशांची चंगळ असते. रात्रीच्या कडाक्याच्या थंडीत मित्रपरिवार, नातेवाईक एकत्र येऊन गप्पा मारायच्या कार्यक्रमाला उधाण येतं आणि गप्पा रंगात येत असताना थंडी घालवण्यासाठी सोबतीला असते शेकोटी आणि त्यात तयार होत असते पोपटी. आता पोपटी म्हणजे काय, तर एका मातीच्या मडक्यात वालाच्या भिजलेल्या शेंगा, मीठ, बटाटे, अंडी घालायचं आणि ते मडकं उलटं करून शेकोटीमध्ये ठेवायचं. बस काही मिनिटात पोपटी तयार. मग या खमंग शिजलेल्या भाजलेल्या शेंगांचा आस्वाद घेत ही मंडळी आपल्या गप्पांना पूर्णविराम देतात. कशी वाटली या वालाच्या पोपटीची गोष्ट? तुम्हाला कधी संधी मिळाली तर जरूर आस्वाद घ्या. धन्यवाद.